नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा भडगाव रोडवरील वटेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीसाठी विशेष उपक्रम. पाचोरा भडगाव रोडवरील गाडगेबाबा नगर जवळील वटेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीसाठी विशेष पूजा अर्चा आणि भंडाराचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात अनेक शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सालाबादाप्रमाणे या सेवेसाठी वटेश्वर महादेव मंदिराचे मित्र मंडळ यथाप्रकारे सक्रिय झाले. यावर्षी प्रवीण विश्वास पाटील, सतीश देशमुख, जगदीश पाटील, नंदू जोशी, श्रीकांत नागणे, भैया पाटील, निलेश प्रयोजन आणि सर्व शिवभक्तांनी मेहनत घेतली. महाप्रसादाचे आयोजन प्रभावीपणे केले गेले असून शिवभक्तांनी याचा लाभ घेतला. वटेश्वर महादेव मंदिराचे मित्र मंडळाने उत्कृष्ट सेवेची प्रदर्शित केले, ज्यामुळे उपस्थित भक्तांनी आनंद व्यक्त केला. या उपक्रमामुळे शिवभक्तांमध्ये एकत्रितपणाचा अनुभव झाला असून महाशिवरात्रीच्या पवित्रतेलाही मान मिळाला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.